Mini ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा ब्लाऊज शिवलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये सविस्तर दिसणार आहे. आणि हे तर नेहमीचेच असतात कलमकारी ब्लाऊजचे, आजसुद्धा तितकेच ऑर्डर आहेत, म्हणजे आहेत रेग्युलर असतात, आठवड्यातून एक दोन असतात. थोडेसे प्रिंट वेगवेगळे आलेत, खूप सुंदर दिसते. आता ह्या ब्लाऊजला बटन लावायचे आहेत, तर ह्याच्यासाठी हे दिसताना गोल्डन दिसतो पण ह्याच्यामध्ये इतका तो फरक येतो ना शेडिंगमध्ये. तर मी ऑर्डर देऊन हे बटन बनवून घेते सगळ्या पद्धतीचे. तर हे आता वेगवेगळे लावायचे आहेत, हे पाठीमागे हे पुढे, हा पूर्ण तुम्हाला दिसेल. तर एक महत्त्वाचं हे होतं की तुम्ही कसं मॅनेज करता, म्हणजे आत्ता तुम्ही जे होळीचे ऑर्डर घेत आहेत तर तुम्ही कशा पद्धतीने घेता. जिथं मला ऑर्डर येते, आता ही साडी मी शिवून झाले, आता ह्याची घडी करणार आहे, थोडंसं याचं फिनिशिंग बाकी आहे. तो ब्लाऊज तिकडं शिवणं चालू आहे, हे इकडचे असे कामं चालू आहेत. ऑर्डर घेताना मी एकच लक्षात घेते की जे ऑर्डर असते ना, जे विश्वासाने मला देतात आणि ज्यांना करू शकते असं ज्यांना वाटतं मी त्यांचीच ऑर्डर घेते. ही एक नवरीची आहे, कारण आत्ताचा जो सीझन आहे तो आहे गुढीपाडव्याचे हे काय बोलतो गुढी वस्त्र, परत नऊवाऱ्या, होळी, गुढीपाडवा आणि एंगेजमेंट, लग्नाचे तारखा इतक्या सगळ्या आहेत. आणि ह्याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ते वर्क आहे, हे नवरीची एंगेजमेंटची साडी, ह्याचं फॉल बिडिंग करून झालेलं आहे, ह्याचाही ब्लाऊज तुम्हाला लवकरच भेटेल. तर अशा सीझनमध्ये ऑर्डर घेताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, तर जिथं तुम्हाला वाटतं की हे मी व्यवस्थित करू शकते तर तीच ऑर्डर घ्या. जिथं तुम्हाला स्वतः 1% सुद्धा वाटते की हा ब्लाऊज मला जमेल की नाही किंवा ह्याचं फिनिशिंग मला येईल की नाही, म्हणजे ह्याचं आता ब्लाऊजचं जे वर्क करायला अगर तुम्हाला वाटत असेल की ते शक्य तुम्हाला जमणार नाही तर ते तुम्ही घ्यायला जाऊ नका. कारण जेव्हा तुम्ही स्वतःच पूर्ण करू शकत नाही असं जेव्हा तुम्हाला वाटतं, विश्वास नसतो, तेव्हा ते काम करण्यात काही अर्थ नसतो. कारण ऑलरेडी एक शंका आलेली असते, त्यामुळं कुठं ना कुठं त्याच्यात एक आपल्याला टेन्शन असतं, भीती असते, त्याच्यात काहीतरी चुकण्याचं थोडासा बोलतात ना टक्केवारी चुकण्याचं जास्त असतं. त्यामुळं ऑर्डर घेताना सरळ जिथं वाटतं जे मी करू शकते तेच ऑर्डर घ्या. कारण लग्नाचे ब्लाउजेस असतात किंवा इतर काही ब्लाउजेस असतात, त्यात काही गडबड झाली तर काही आपण करू शकत नाही आणि कस्टमरला नाराज करायचं नाही. तर हा विचार करून मी ऑर्डर घेते आणि मस्तपैकी काम पूर्ण करते. पण काम खूप फास्ट करावं लागतं, वेळेत करावं लागतं आणि वेळेत द्यावं लागतं, हेही लक्षात ठेवा.